नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत आहे.
मावळ तालुक्यात आज स्त्री मुक्तीच्या विचारांचा एक ठाम आणि ठोस आवाज उमटलेला पाहायला मिळाला. वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका यांच्या वतीने चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कामशेत येथील गुरुदत्त मंगल कार्यालयात स्त्री मुक्ती परिषद अत्यंत भव्य आणि शिस्तबद्ध स्वरूपात पार पडली. या परिषदेला मावळ तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागातून महिलांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग लाभला. या परिषदेचे प्रमुख मार्गदर्शन वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर यांनी केले. त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दांत सांगितले की आजही समाजातील अनेक महिला सामाजिक, मानसिक आणि परंपरागत बेड्यांत अडकलेल्या आहेत. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन करून स्त्रियांवरील अन्यायकारक व्यवस्थेला आव्हान दिले. त्यानंतर संविधानाच्या माध्यमातून स्त्रियांना समान हक्क आणि अधिकार देण्यात आले. त्यामुळेच डिसेंबर पंचवीस हा दिवस स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो, असे त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा वृषालीताई विरगुर्जर यांनी महिलांना उद्देशून बोलताना सांगितले की महिला केवळ चूल आणि मूल यापुरत्याच मर्यादित राहू नयेत. त्यांनी घराबाहेर होऊन शिक्षण, संघटन आणि राजकारणाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम करावे, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष नितीनभाऊ घोडके होते, तर निवेदन सागरभाऊ वाघमारे यांनी केले. उपस्थित मान्यवरांनीही महिलांना योग्य दिशा देणारे मनोगत व्यक्त केले. पुणे जिल्हा, मावळ तालुका तसेच कामशेत, लोणावळा, देहूरोड, तळेगावसह अनेक गावांमधील महिला आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती या परिषदेला लाभली. एकूणच मावळ तालुक्यात स्त्री मुक्तीच्या विचारांना नवे बळ देणारी आणि महिलांमध्ये आत्मविश्वास जागवणारी ही स्त्री मुक्ती परिषद प्रेरणादायी ठरली आहे.
तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोखठोक, ब्रेकिंग आणि निष्पक्ष बातम्यांसाठी Maharashtra Jansanvad चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.